जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी सुरू असलेल्या सतरा ते एकोणावीस वयोगटातील तालुका स्पर्ध तालुकास्तरीय कबड्डी स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन करण्यात आलं आहे. ढाकेफळ तुकाराम हायस्कूल या ठिकाणी सुरू असलेल्या या तालुकास्तरीय स्पर्धेसाठी या ठिकाणी सध्या सामने सुरू असून यामधील हा सध्या सामना संत एकनाथ विद्यालय चितेगाव वर्सेस इकडं कुठला सर संघ आहे?
हा हिरडपुरी माध्यमिक विद्यालय.
हिरडपुरी माध्यमिक विद्यालय हिरडपुरी व चितेगाव या ठिकाणी हा सामना सध्या सुरू आहे. या तालुका स्तरीय स्पर्धेचा आजचा दुसरा दिवस असून या दुसऱ्या दिवसामध्ये आज या ठिकाणी विविध सामने या ठिकाणी आयोजित केले असून या सामन्यातील हा एक रंगतदार सामना या ठिकाणी सुरू आहे. माध्यमिक विद्यालय हिरडपुरी वर्सेस संत एकनाथ चितेगाव यामध्ये हा सामना सध्या या ठिकाणी सुरू आहे. त्याचबरोबर दुसऱ्या ग्राउंडवर देखील आणखी एक सामना या ठिकाणी सुरू आहे. या सामन्याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला आमच्या Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर लाईव्ह बघता येत आहे. या दोन्ही सामन्याचे थेट प्रक्षेपण आपल्याला या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येणार आहे. आजच्या या तालुकास्तरीय स्पर्धेचा दुसरा दिवस असून यामधील हा सामना सुरू आहे. त्याचबरोबर या आणखी एक सामना सुरू आहे ज्यामध्ये थेरगाव सर संघ कोणते? Thergaon versus Thergaon versus S B Bidkin का महाराष्ट्र भूषण बिडकिन या दोन सामन्याचं या ठिकाणी बिडकिन या दोन सामन्यामधील हा संघामधील सामना या ठिकाणी सुरू आहे.
Bidkin. हा.
या दोन्ही सामन्याचं थेट लाईव्ह प्रक्षेपण आपल्याला आमच्या या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघता येत आहे. त्यामध्ये हिरडपुरी वर्सेस संत एकनाथ विद्यालय चितेगाव या दोन संघामधील हा सामना सध्या लाईव्ह सुरू आहे. आमच्या या यूट्यूब.
सर्व घडामोडी या लाईव्ह बघता येईल. तालुकास्तरीय स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस असून उद्या या ठिकाणी या या तालुकास्तरीय स्पर्धेचं फायनल होणार आहे.
Single point.
काल चौदा वयोगटातील सामने या खेळले गेले होते व आज एकोणावीस वयोगटामधील सामने सध्या सुरू आहे. शालेय स्पर्धेमधील हे सामने सध्या सुरू आहे. मध्ये तालुकास्तरीय सामने या ठिकाणी खेळवले जात आहे. यामध्ये पैठण तालुक्यातील विविध शाळांनी या सामन्यामध्ये सहभाग घेतला असून घेतो घेतो सगळे घेतो.
ही पब्लिक एक या ना, एक आहे मागचे बी लय मोठी आहे ना. चालू चालू आहे ना तुमचं.
आजच्या लाईव्ह मोठ्या प्रमाणात प्रेक्षकांनी या ठिकाणी गर्दी केली असून आपल्याला बघता येईल. या लाईव्हमध्ये पंच म्हणून या ठिकाणी सर काय नाव तुमचं?
गणेश भाकरे सर,
गणेश भाकरे सर हे या ठिकाणी पंच म्हणून कार्यभार सांभाळत आहे आणि त्याचबरोबर आप्पा रणशूर सर हे देखील या ठिकाणी पंच म्हणून कार्यभार सांभाळत आहे.
Appa Ranshur sir,
तालुक
क्रीडा क्रीडा प्रशिक्षक नागे सर.
त्यानंतर तिकडं क्रीडा प्रशिक्षक नागे सर हे देखील कार्यभार सांभाळत आहे. तालुकास्तरीय सुंदर अप्रतिम अप्रतिम असा या ठिकाणी खेळ या ठिकाणी संत एकनाथने दाखवला आहे. हिरडपुरीचा पूर्ण संघ खाली बसवण्यात संत एकनाथ विद्यालय यांना यश आलंय. भगव्या जर्सीमध्ये संत एकनाथ व ब्ल्यू जर्सीमध्ये हिरडपुरी असा सामना या ठिकाणी सुरू आहे. आजच्या या सामन्याचं लाईव्ह प्रक्षेपण आम्हाला आपल्याला कृषी समृद्धी न्यूज यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून बघायला मिळत आहे. सर्व प्रेक्षकांना विनंती असेल की आपण हां कृषी समृद्धी न्यूज म्हणून आपलं चॅनल.
जखमी स्वराज. शब्बीर भाई रे आमचे शब्बीर भाई नेहा म्हणायचे नाही नाही.
हां अच्छा शबीर भाई, अरे हा हा बरोबर बरोबर आहे ना आपलं आहे ना
<laughs> लाईव्ह चालू आहे का? लाईव्ह डायरेक्ट आपल्या याच्यावर.
लाईव्ह लाईव्ह चालू लाईव्ह चालू आहे.
काल बी होतं का? म्हणजे नंतर दिसत नाही का?
हा नाही काल नव्हतं आजच आहे.
फक्त आज चालू केलं.
नाही नंतर पण दिसतं ना, कधी पण बघता येईल तुम्हाला. बरोबर बरोबर. या ठिकाणी आमचे मित्र शब्बीर भाई पत्रकार हे देखील या ठिकाणी उपस्थित आहे. त्यांची भेट या सामन्यात
नाही नाही, शब्बीर भाई आमचे मित्र आहेत, त्यांचं तुमच्या पेपरचा आम्ही दोन पुढारी आहेत.
हा हा
संत एकनाथ विद्यालय
सांगितलं.
आणि हिरडपुरी
आणि संत.
हा.
हो हे दोन
क्रीडा शिक्षक नागे सर सांगितलं.
सध्या आपल्यासोबत अ, या लाईव्ह सेशनमध्ये अ, बरेचसे प्रेक्षक या ठिकाणी लाईव्हमध्ये बघायला मिळत आहे. दोन सामने या ठिकाणी सध्या सुरू आहे, ज्यामध्ये बिडकीन वर्सेस थेरगाव हा एक सामना या ठिकाणी सुरू आहे, ज्यामध्ये Bidkin Maharashtra Bhushan Maharashtra Bhushan public school versus Thergaon, पिवळ्या जर्सीमध्ये थेरगाव व ब्लॅक जर्सीमध्ये बिडकीन असा सामना या ठिकाणी अ, सुरू आहे. तालुका स्त- स्तरीय अ, स्पर्धेचं आयोजन नेहमीच अ, या ठिकाणी होत असतं. ढाकेफळ नेहमीच अ, पैठण तालुक्यामध्ये एक नावाजलेलं गाव कबड्डी क्षेत्रामध्ये अ, ढाकेफळने या ठिकाणी तालुक्याची मेजवानी व नियोजन या ठिकाणी केलं आहे. खूप छान अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे. या ठिकाणी ब- अ, महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूलचा रेडर सध्या अ, निघाला आहे आणि समोर आहे थेरगावची टीम येलो जर्सीमध्ये. सुंदर पकड, जबरदस्त पकड या ठिकाणी थेरगावची. थेरगावची टीम या ठिकाणी चांगल्या प्रकारे खेळ दाखवत आहे. त्याचबरोबर संत एकनाथ विद्यालय चितेगाव हा संघ देखील खूप छान प्रकारे प्रदर्शन या ठिकाणी दाखवत आहे. या ठिकाणी पकड करण्यात अयशस्वी.
चालू सामने संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारे सामने क्रीडांगण क्रमांक तीन Nagnath विद्यालय वाहेगाव विरुद्ध जी ईश्वर प्रशाला लोहगाव.
या ठिकाणी black jersey Maharashtra public school Bidkin व येल्लो जर्सी थेरगाव तालुका पैठण असा सामना या ठिकाणी सुरू आहे.
क्रीडांगण क्रमांक दोन छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव विरुद्ध ज्ञानेश्वर विद्यालय तेजपुरी.
त्याचबरोबर दुसरा सामना संत एकनाथ अ, विरुद्ध विहा मांडवा सुरू आहे.
दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे. सतरा वाजता पुढे चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारे सामने क्रीडांगण क्रमांक तीन नागनाथ विद्यालय वाहेगाव विरुद्ध जिल्हा परिषद परिषद प्रशाला लोहगाव.
जबरदस्त खेळाचं नियोजन व आयोजन या ठिकाणी ढाकेफळने या ठिकाणी केलं आहे.
क्रीडांगण क्रमांक दोन वर छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव विरुद्ध ज्ञानेश्वर विद्यालय तेजपुरी.
नेहमीच क्री- क्रीडाप्रेमींना, कबड्डी प्रेमींना आकर्षक असे ठिकाण पैठण तालुक्यातील ढाकेफळ नेहमीच कबड्डी प्रेमींसाठी पैठण तालुक्यामधील अ, नावाजलेल्या गावांपैकी एक ढाकेफळ आहे.
चारही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचे.
पैठण तालुक्यामधील काही प्रसिद्ध कबड्डी गावे आहे, ज्यामध्ये ढाकेफळ तालुका पैठण, त्याचबरोबर रांजणगाव खुरी, त्याचबरोबर आ- आडूळ, संत एकनाथ चितेगाव या गावांचा नेहमीच समावेश अ, तालुकास्तरीय कबड्डीमध्ये असतो. या ठिकाणी दुसरा स- सामना या ठिकाणी सुरू आहे. टाइम आउट झालेला आहे. संत एकनाथ विद्यालय चितेगाव अ, भगवा जर्सी व समोर आहे ब्लू जर्सीमध्ये विहा मांडवा हा सामना देखील या ठिकाणी सुरू आहे. तालुकास्तरीय स्पर्धेचं या ठिकाणी आयोजन ढाकेफळ संत तुकाराम विद्यालय या या ठिकाणी करण्यात आला आहे. या तालुकास्तरीय स्पर्धेचा आजचा हा दुसरा दिवस, ज्यामध्ये एकोणीस वर्षीय वयोगटातील सामने आज या ठिकाणी खेळवले जात आहे. ज्यामध्ये हा सामना संत एकनाथ विद्यालय चितेगाव विरुद्ध माध्यमिक विद्यालय विहामांडवा यामध्ये होत आहे. या यामध्ये संत एकनाथ विद्यालय यांचा संघ वरचढ दिसत आहे. दुसरा सामना या ठिकाणी सुरू आहे. येल्लो जर्सीमध्ये थेरगाव, ब्लॅक जर्सीमध्ये महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूल बिडकीन. थेरगावचा रेडर या ठिकाणी रेड करण्यासाठी जात आहे. थेरगावचा संघ या दोन्ही सामन्यामध्ये वरचढ दिसत आहे व दुसऱ्यांदा बिडकीनला खाली बसवण्यामध्ये थेरगावला यश येतं का हे आता आपल्याला या ठिकाणी बघायचं आहे. तीनच खेळाडू सध्या शिल्लक आहे. जबरदस्त खेळाचं प्रशिक्षण थेरगाव व संत एकनाथ विद्यालय चितेगाव या दोन्ही संघाच्या कडून करण्यात आलं आहे. यानंतर नंतरचे सामने शाह सिकंदर क्रीडा मंडळ रांजणगाव खुरी, ज्यामध्ये छत्रपती संभाजी विद्यालयाचा संघ या ठिकाणी आलेला आहे. जबरदस्त रेड या ठिकाणी तीन खेळाडू या ठिकाणी खाली बसवले आहे.
क्रीडांगण क्रमांक तीन सतरा वर्षातील मुले रामराजे क्रीडा धावगाव विरुद्ध लोहगाव.
सुपर रेड या ठिकाणी मारली आहे बिडकीनच्या खेळाडूने. अख्खा खाली बसलेला संघ एकाच रेडमध्ये त्यांनी उठवला.
क्रीडांगण क्रमांक दोन छत्रपती संभाजीनगर छत्रपती संभाजी विद्यालय पांढरांजनगाव विरुद्ध ज्ञानेश्वर विद्यालय एकतुनी.
जबरदस्त रेड, सुपर रेड आपण याला म्हणू शकतो.
चारही संघांनी सामना संपल्या संपल्या क्रीडांगणाचा ताबा घ्यायचा आहे.
यानंतर पुढील संघासाठी पुकार झाली आहे, ज्यामध्ये पानरांजणगाव विरुद्ध कोणतं सांगितलं आता, याच्यानंतर कोणतं सांगितलं? रांजणगाव आणखी कोण होतं? रांजणगाव विरुद्ध अच्छा एकतुनी एकतुनी म्हणतो रांजणगाव विरुद्ध एकतुनी असा सामना यानंतर पुकार झाली आहे. पैठण तालुक्यामधील एक चांगल्या टीममधून थेरगावची टीम सध्या झाली आहे. चांगलं प्रदर्शन येलो जर्सी थेरगाव या ठिकाणी करत आहे. त्याचबरोबर दुसरीकडं संत एकनाथ विद्यालय एकाच खेळाडू या ठिकाणी शिल्लक आहे.
अरे जबरदस्त पकड करण्याची या ठिकाणी प्रयत्न केले होते. बिडकीनने या ठिकाणी वापसी केली आहे. थेरगावचा पूर्ण संघ गारद करून बसवला होता. बिडकीनच्या खेळाडूच्या या ठिकाणी परत एकदा वापसी. सामना. अ सर पॉईंट किती झाले? सतरा वीस का? थेरगाव वीस, थेरगाव वीस, बिडकीन सतरा असा या ठिकाणी सामना सध्या सुरू आहे. तीस गुणाची आघाडी या ठिकाणी येलो जर्सी थेरगाव यांनी घेतली आहे. तर हा दुसरा संघ महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूल सतरा असा सामना या ठिकाणी सुरू आहे. दुसरा संघाचा आपण बघू या ठिकाणी संत एकनाथ विद्यालय भगवी जर्सी विरुद्ध ब्लू जर्सी विहा मांडवा. शेवटचे दोन मिनिट या ठिकाणी राहिले आहे.
हिरडपुरी हिरडपुरी माध्यमिक माध्यमिक विद्यालय.
हा हिरडपुरी हिरडपुरी माध्यमिक विद्यालय व संत एकनाथ विद्यालय चितेगाव असा सामना या ठिकाणी सुरू आहे. जबरदस्त छोटा खेळाडू, कामगिरी मोठी. हिरडपुरीच्या खेळाडूने यासाठी रे रेड रेडसाठी आला आहे. संत एकनाथ विद्यालय विरुद्ध हिरडपुरी असा हा सामना सुरू आहे, ज्यामध्ये हिरडपुरीचा रेडर सध्या रेड करण्यासाठी आला आहे. या दोन्ही संघामध्ये संत एकनाथ विद्यालय थोडा वरचढ दिसत आहे. हा छोटा खेळाडू जबरदस्त रेड या ठिकाणी टाकत आहे. आत्ताच एक पॉइंट घेऊन गेला होता, परत रेड करण्यासाठी हा छोटा खेळाडू आला आहे. जबरदस्त रेड या ठिकाणी केले. शेवटचे दोन मिनिट या ठिकाणी राहिला आहे. हिरडपुरीचा रेडर ब्लू जर्सीमध्ये समोर आहे संत एकनाथ विद्यालय भगवा जर्सी. जबरदस्त छान पकड या ठिकाणी संत एकनाथ विद्यालय यांनी केली आहे. शेवटचे दोन मिनिटचा सामना बाकी आहे. या ठिकाणी आपण बघू शकता खूप मोठ्या क्रीडाप्रेमी नागरिकांनी या ठिकाणी गर्दी केली आहे. हा सामना सध्या सुरू आहे थेरगाव विरुद्ध महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूल बिडकीन. या ठिकाणी सुंदर अशी पकड या ठिकाणी थेरगावच्या संघाने केली आहे. थेरगाव वीस व बिडकीन सतरा असा आटाटीचा सामना या ठिकाणी सुरू होता. शेवटचे दोन मिनिटच राहिले आहे.
हो सर, हा.
सुंदर अशा खेळाचं प्रदर्शन या ठिकाणी ढाकेफळ या संत तुकाराम विद्यालय या ठिकाणी सुरू आहे. तालुका स्पर्धीय तालुका स्तरीय शालेय क्रिकेट स्पर् शालेय कबड्डी स्पर्धेचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलं आहे.
क्रीडांगण क्रमांक तीन नागनाथ विद्यालय वायगाव विरुद्ध दीप प्रशाला लोहगाव. दोन्ही संघांनी खेळाच्या दृष्टीने तयार राहायचंय. पंचगावचा सव्वाशे सर आणि नागे सर.
बिडकीनचा रेडर या ठिकाणी रेड करत आहे.
क्रीडांगण क्रमांक तीन वर पंचगावचा सव्वाशे सर आणि नागे सर. भाकरे सर आपला संघ त्वरित क्रीडांगणावर हजर करा. गायकवाड सर आपणास पण विनंती आहे, आपला आपला संघ क्रीडांगण क्रमांक तीन वर हजर करा.
येल्लो जर्सी थेरगाव सुंदर पकड या ठिकाणी बिडकीनने केली आहे. Maharashtra Bhushan Maharashtra Bhushan public school time out या ठिकाणी झालेला आहे. इकडे कोण जिंकलं सर?
तिकडं एक तर थेरगाव जिंकलं ना?
नाही, इकडे तुमच्याकडे
इकडं चितेगाव जिंकलं. संत एकनाथ विद्यालय चितेगाव.
संत एकनाथ विद्यालय चितेगाव.
नागे सर.
नागे सर,
नागे सर क्रीडा शिक्षक आहे संत एकनाथ विद्यालयाचे आणि या ठिकाणी कोच म्हणून सर नाव सांगा.
नाही पंच आम्ही कोच.
पंच, हा पंच म्हणून भाकरे सर, तसेच कोच म्हणून या ठिकाणी नागे सर आहे.
हा नागे सर.
तुमचा सर संघ या ठिकाणी जिंकला, तुम्हाला काय वाटतं पुढील सध्या पुढील होणाऱ्या?
आमचं फायनल पर्यंत दरवर्षीची परंपरा आहे, म्हणजे आम्ही
अच्छा, संत एकनाथ विद्यालयाची फायनल पर्यंत.
हा आमचा अठ्ठ्याण्णव पासून तालुका, जिल्हा, राज्यापर्यंत आमचा संघ जातो आणि आता पण अपेक्षा आमचा फायनल पर्यंत जाईल.
बरं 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 फायनल पर्यंत तुमचा संत एकनाथ विद्यालय संघ जाईल.
हा तसा सराव करून घेतलेला आहे आम्ही, म्हणजे नेहमीच आहे आमचं.
अच्छा अच्छा, असे सरांचं म्हणणं आहे, नेहमीच आहे. बरोबर बरोबर. आमचे रंगनाथ लगाने सर,
हा रंगनाथ लगाने सर आमचे सहकारी मित्र आहे.
हां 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 यांची शाळा आहे संत एकनाथ विद्यालय आणि त्यांचा या ठिकाणी संघ विजय झाला आहे.
क्रमांक दोन वरील चालू सामना संपल्यानंतर त्या ठिकाणी होणारा सामना छत्रपती संभाजी विद्यालय रांजणगाव विरुद्ध ज्ञानेश्वर विद्यालय पुणे.
त्यांना शुभेच्छा सर तुम्हाला.
बर बर, धन्यवाद. हा
दोन्ही संघांनी खेळण्याच्या दृष्टीने तयार राहायचंय.
हो चला. यानंतर थेरगाव विरुद्ध महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूल असा सामना या ठिकाणी सुरू आहे.
क्रीडांगण क्रमांक तीन वर मुले नागनाथ विद्यालय वायगाव विरुद्ध दीप प्रशाला लोहगाव.
आता संत एकनाथ विद्यालय यांचा विहा मांडवा विरुद्ध विजय झाला आहे.
क्रमांक तीन जमा घ्यायचा आहे. पंचांना विनंती आहे, आपण त्या ठिकाणी सामना त्वरित सुरू करावा.
आता थेरगाव विरुद्ध बिडकीन हा अवघ्या काही सेकंदाचा सामना या ठिकाणी राहिला आहे.
भाकरे सर आपली विनंती आहे, ठिकाणी त्वरित हजर करा.
शेवटच्या क्षणामध्ये या ठिकाणी आहे. बिडकीन विरुद्ध थेरगाव असा सामना आपल्याला लाईव्ह बघता येईल. तालुकास्तरीय क्रीडा स्पर्धा ढाकेफळ, तालुका पैठण, जिल्हा छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आयोजित केलेला असून आता बिडकीनचा रेडर रेड मारण्यासाठी येत आहे. समोर आहे थेरगाव, तालुका पैठण, महाराष्ट्र भूषण पब्लिक स्कूल चा हा रेडर.
कालचा कालचा.